शपथविधी सोहळ्यासाठी आझाद मैदान आता सज्ज झालेला आहे. आझाद मैदानामध्ये रस्त्यांची साफसफाई करण्यात आली आहे. महापालिकेचे कर्मचारी देखील तैनात करण्यात आले आहेत. रंगरंगोटी आणि साफसफाईच्या कामांना या ठिकाणी वेग आलाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आझाद मैदानामधून चेतन किरदत्त आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, अगदी काही वेळ राहिलेला आहे, काही तासांनंतर या ठिकाणी महाशपथविधी सोहळा पार पडणार आहे. तत्पूर्वी आझाद मैदान सज्ज झालेलं आहे. कसं वातावरण आहे आणि कशी दृश्य आहेत आझाद मैदानाची, सविस्तर.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आझाद मैदान हे संपूर्ण तयारीनिशी सज्ज झालेलं आहे. devendra fadnavis हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहे आणि त्याची तयारी आता लगभग पूर्ण होत आलेली आहे. आपण पाहतो आहे संपूर्ण स्टेजचा जो परिसर आहे हा भगवामय करण्यात आलेला आहे आणि आपण जर पाहिलं तर ही संपूर्ण विधानसभा जी आहे ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढली गेली होती आणि हिंदुत्वाचाच प्रचार जो आहे हा या शपथविधी सोहळ्यामध्ये देखील आपल्याला आता पाहायला मिळतो आहे. त्याचसोबत विविध सिटिंग अरेंजमेंट ज्या आहेत त्या देखील करण्यात आलेल्या आहेत. VVIP दर्जाची लोकं असतील त्यांना देखील सिटिंग अरेंजमेंट जी आहे ती करण्यात आलेली आहे. फलकं लावण्यात आलेली आहेत, सर्व साईनबोर्ड जे आहेत त्या विविध ठिकाणी लावण्यात आलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रम जो आहे तो देखील पार पडणार आहे. त्यानंतर खरं तर 5:30 वाजता या ठिकाणी devendra fadnavis जे आहेत ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, तर ajit pawar जे आहेत ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. eknath shinde यांचं अद्याप शपथ घेण्याबाबतचं काही मत जे आहे ते स्पष्ट नाही आहे. तेजस,
अगदी चेतन सोबतच राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून माहिती घ्यायची आहे.